नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे 5 मार्च 2025 आणि आज आपण कापूस बाजारभावाचे अपडेट पाहणार आहोत. <clears throat> तर व्हिडिओ तुम्ही रोज पाहत असाल तर तुम्हाला माहीतच असेल की आज मार्केटची कंडिशन काय असणार आहे. तर चला थोडक्यात सांगतो. एक मागचे 15 दिवस आपल्याला मार्केट चांगलं तेजीमध्ये पाहायला मिळालं. मार्केटमध्ये जवळजवळ 1000 रुपयांची तेजी आपल्याला पाहायला मिळाली. त्याच्यानंतर परत मागच्या आठवड्यातले काही 3 ते 4 दिवस जे आहेत याच्यामध्ये आपल्याला 100-200 रुपयेपर्यंत मंदी पाहायला मिळाली. त्यानंतर या आठवड्यामध्ये सुद्धा परत मंदी आपल्याला पाहायला मिळाली. परंतु कालचं जे मार्केट होतं तर कालच्या मार्केटमध्ये फारसा काही उतार जो आहे हा आपल्याला पाहायला मिळाला नाही. परंतु आजच्या मार्केटमध्ये अतिशय जास्त प्रमाणात मंदी तयार झाली, म्हणजेच मार्केट उतरलं आहे. तर काय आहे 5 मार्च 2025चं कापूस मार्केट आणि कशा पद्धतीनं भाव असणार आहेत, कोणत्या राज्यामध्ये किती बदल झाला आहे, हे आपण आजच्या वेळेमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, कालचं जे मार्केट होतं हे मार्केट होतं 52,800 रुपये. जर तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित पाहिला असेल, कालचा असेल पाहिला तर पाहून घ्या. आणि आजचा हा व्हिडिओ, आज 300 रुपयांनी दर जे आहेत हे उतरलेले आहेत आणि 52,500 रुपये दर एवढा झाला आहे. आणि हे 300 रुपये उतरल्यामुळं आपल्याला 5 मार्च रोजीचं मार्केट जे आहे हे बऱ्याच वेगळ्या दिशेने पाहायला मिळणार आहे. तर काय असणार आहे, तर सर्वसाधारण स्थानिक बाजारपेठेतले दर म्हणजे स्थानिक व्यापाऱ्यांचे रेट असणार आहेत 6,500 ते 6,600 रुपये इतका दर आपल्याला कमी पाहायला मिळणार आहे. त्यासोबत ज्या ठिकाणी खुली बाजार समिती आहे किंवा ज्या ठिकाणी मोठे मोठे व्यापारी खरेदी करतात किंवा जिनिंगचे रेट असतील तर ते साधारण 6,800 6,900 हे दर आपल्याला पाहायला मिळतील. याच्यापेक्षा जास्त दर कुठेही पाहायला मिळणार नाहीयेत आणि मंदी जी आहे अजूनही कमी होणार आहे. म्हणून मित्रांनो सांगत असतो नेहमी की ज्यावेळेस मी तुम्हाला म्हणत असेल की कापूस विका त्यावेळेस 100% विश्वास ठेवून कापूस विका जर तुम्हाला गरज असेल तर. नाहीतर मी तुम्हाला सांगितलेलंच आहे की ज्यावेळेस मी तुम्हाला सांगेल की आता शेवटचा टप्पा आहे त्यावेळेस तुम्ही कापूस विक्री करा, त्यावेळेस 100% तुम्ही कापूस विक्री करायचा निर्णय घ्या. आता अजून एक तेजी आपल्याला येणार आहे, त्यामुळं काळजी करण्यासारखं नाही. आता सध्या हा जो एक उतार आहे हा रुटीन उतार आहे, म्हणजे जसं मार्केट चढतंय तसं उतरतं सुद्धा, त्याचप्रमाणे हा एक उतार आहे, त्यामुळं मार्केट जे आहे थोडंसं व्होलाटाईल राहणार आहे. आता इतर राज्यांमध्ये परिस्थिती काय, तर राजस्थानमध्ये आहे 53,100 रुपये. राजस्थानमध्ये कालचंही मार्केट हेच होतं आणि आजचंही मार्केट हेच आहे. राजस्थानमध्ये काही बदल झालेला नाही, पण मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये 300 रुपयाचा बदल झाला, 300 रुपयांनी मार्केट उतरले. त्यानंतर कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा या राज्यांमध्ये 200-200 रुपये प्रति राज्यामध्ये बदल आहे, म्हणजे 200 रुपयांनी मार्केट उतरले. आणि इथं गुजरात, पंजाब आणि हरियाणा इथं मात्र परत 300 रुपयांनी मार्केट उतरून 53,000 एवढं मार्केट झालंय.
आणि यामुळं सगळ्याच म्हणजे देशभरात राजस्थान जर सोडला तर प्रत्येक ठिकाणी दर आजचा उतरलेला आहे. हा दर लवकरच वाढणार आहे. साधारणतः आणखी 10 एक दिवस जे आहे तर हे जातील किंवा एक साधारणतः 8 दिवस आणखी जातील आणि त्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा तेजी पाहायला मिळेल. आणि येणारी जी तेजी आहे ही चांगल्या प्रमाणात आपल्याला मोठी दिसेल आणि याच्यानंतर मग मात्र फारसा काही दर वाढणार नाही. त्यामुळं येणारी जी तेजी असेल या तेजीमध्ये आपल्या कापूस विक्रीचा निर्णय घ्या आणि तिथंच आपला फायदा करून घ्या, कारण याच्यानंतर परत खूप मोठी तेजी दिसत नाही. तर मित्रांनो, अशाच कापूस बाजारभावासाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.